हॅलो, कसे आहात? मस्त ना? आज आपण आलो आहे खारघरमध्ये, खारघर सेक्टर एकवीसमध्ये. आज तुम्हाला एक वेगळं दाखवणार आहे मी. आज बघा, इथे बघा, ही बिल्डिंगचं काम चालू आहे. हे बघा, ही सर्वात मोठी क्रेन इथे आलेली आहे. बघा, हे बघा, हे दिसेल तुम्हाला सर्वात मोठी क्रेन. हे अशी दिसणार तुम्हाला. सर्वात मोठी क्रेन आहे. हे क्रेनचं काम चालू आहे, बिल्डिंगचं काम चालू आहे. या बिल्डिंगच्या कामासाठी यांनी ही मोठी क्रेन मागवलेली आहे. त्यांना आता मी चौकशी केली, विचारलं की पर डेचं काय चार्जेस आहे, तर ते बोलले की बारा घंटे का लगभग पंधरा लाख रुपये उसका चार्जेस है. आता ही पूर्ण बिल्डिंगचं काम चालू आहे. या बिल्डिंगच्या कामामध्ये ही वापरलेली क्रेन आहे. ही बघा, अशा पद्धतीची. मी आता जरा जवळून जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो, ते तुम्हाला व्यवस्थित बघता येईल, कारण अलाउड नाही जवळ जाण्याचा. हे बघा, अशा पद्धतीची ही क्रेन आहे. ही बघा, सर्वात मोठी क्रेन आहे बघा. असं अशी ही क्रेनचं काम चालू आहे. अशा पद्धतीची ही बघा, अशी क्रेन आहे ही बघा. बिल्डिंगचं काम चालू आहे. या बिल्डिंगच्या कामासाठी वरच्या काही बिल्डिंगची कामं आतली आहेत, जी बाहेरून कोणाला हे करता येणार नाही. त्या बाहेरच्या कामासाठी यांनी क्रेन मागवलेली आहे. अशी अशी ती स्क्रीन आहे बघा. असं पूर्ण ती काम करते या पद्धतीने. बघा, अशा पद्धतीची एवढी लांब लचक.